आपल्या मौलिक गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृह उद्योग देतोय आज आपल्या मौलिक गृह गृह उद्योगाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपण महिलांसाठी काम, yeah. <re robust> अपनेकर, अपनेकर काम देत याच्यामध्ये तर आज आपल्या याच्यात एक आपण अडीच हजारापासून काम देतोय घरी बसून हाताने वाती करणे अगदी सोपं असं काम आहे महिलांना की त्यांचं घरचं काम बघून त्यांना काम करायचं हे आपलं घरी बसून की एक अडीच हजार रुपये करून जॉईनिंग जर केली तर त्यांना आपल्याकडून तीन महिन्यासाठी काम मिळतं ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकारचे याच्यामध्ये काम असतात एक साडेतीन हजार रुपये जर भरले तर त्याच्यात तुम्हाला सहा महिन्यासाठी काम मिळणार आहे आणि जर वर्ष साडेपाच हजार रुपये जर भरले तर त्याच्यात तुम्हाला वर्षासाठी काम मिळणार आहे तसंच आज जळगाववरून आलेले आहेत आपल्याकडे तर ताईंनी पण अगोदर पण हा तर ताई आगळून गेला तर त्यांनी बघितलं पण होत आपल्याकडे हे आणि आज ताई साडेपाच हजार रुपये भरून जॉइनिंग केली आपल्याला एक वर्ष वर्षासाठी ताई आपल्याकडे काम करणार आहेत तर ताईंना आपण जॉईनिंग केली असायनी तर ताईंना आपण त्याच्यासोबत पॅकिंगचं मशीन देतो आहोत की जेणेकरून त्याच्यात पॅकिंगचं कामही तुम्हाला येतं तर जर तुम्ही वाती पॅकिंग करून जर आम्हाला पाठवल्या तयार करून पॅकिंग करून पाठवलं तर त्याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये किलो प्रमाणे आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत तर ही पॅकिंगची मशीन आहे हा एक किलो कॉटन दिला जातो तुम्हाला ह्या कॉटनचे तुम्हाला वाती तयार करायची आहे हे अशा प्रकारचे सॅम्पल असतात बघा हे असे असं जात पॅकिंग करायचे आहे त्यासाठी आपण ताईना हे पॅकिंगचं हे दिलेलं आहे आणि कॅश बॅग वगैरे हे सॅम्पल त्यांचे या समयवाती आहे या फुलवाची आहेत बघा असं ताईंना हे बनवायचंय आणि याचे ट्रेनिंगही इथं ताईंना दिलेलं आहे आणि हे असं हे वस्त्रमाळ आहे या वस्त्रमाळ्या अशा पद्धतीने बनवायचे आहे तर यापैकी ताईंना जे उत्कृष्ट पद्धतीत काम जमत आहे ते तुम्ही यात बनवून पाठवणार आहात आम्हाला तर आज आपले मौलिक उद्योगाच्या ऑफिसला सांगतील आपल्याला कसं वाटलं वगैरे मार्गदर्शन घेऊन वगैरे मला छान वाटलं बा मी अगोदर पण येऊन घेतली ते एक वेळेस त्याच्यानंतर केला की खरं आहे की खोट आहे मी आता हे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही कामं आपण ताईनं दिलेले आहेत की ताई या माती तयार करणार आहेत आणि त्यांच्या म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही ऍड करून तुम्ही ऑनलाईन पण महिलांची जर जॉईनिंग केली तर त्याच्यातही त्यांना पाचशे रुपये पर हेड मिळणार आहे म्हणजे असं महिलांना दोन्ही तुम्हाला एक संधी आहे तर त्यासाठी तुम्हाला सगळ्या मैत्रिणी ज्या मैत्रिणी काम करायचं त्यांनी आपल्या मौली गृह उद्याच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेट देऊ शकतात आणि माहिती घेऊ शकतात किंवा ऑनलाईनही तुम्ही जॉईनिंग केली तर तुम्हाला हे जे साहित्य आहे ते घरपोच तुम्हाला मिळून जातो धन्यवाद